नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनमध्ये वाढ, पेन्शनधारक आनंदी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. विधवा पेन्शन योजनेअंतर्गत सरकारने एक मोठा बदल केलेला आहे आणि पेन्शनची रक्कम दुप्पट करण्याची घोषणा केलेली आहे. पूर्वी लाभार्थी महिलांना 1000 रुपयापर्यंत पेन्शन मिळत असे. आता ही रक्कम 2000 रुपये करण्यात आली आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो विधवांना आर्थिक बळकटी मिळेल आणि त्या त्यांचे दैनंदिन खर्च सहजपणे हाताळू शकतील. सरकारचा असा विश्वास आहे की हे पाऊल महिलांना केवळ सामाजिक सुरक्षा प्रदान करणार नाही, तर त्यांना स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे योगदान देईल. विधवा पेन्शन योजनेत मोठा बदल. पेन्शनची रक्कम 2000 रुपये करण्याचा सरकारचा निर्णय अतिशय कौतुकास्पद आहे. आतापर्यंत गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील अनेक विधवा महिलांना फक्त 1000 रुपयांच्या पेन्शनवर जीवन जगावे लागत होते. परंतु वाढीव रकमेमुळे त्यांच्या समस्या कमी होतील आणि त्यांना दिलासा मिळेल. समाजातील या वर्गाला सामाजिक सुरक्षा मिळावी तसेच त्यांना चांगले जीवन जगण्याची संधी मिळावी अशी सरकारची इच्छा आहे. महिलांचे हक्क बळकट करण्यासाठीही हे पाऊल महत्त्वाचे ठरेल. महिलांसाठी आर्थिक मदत. ही वाढलेली पेन्शन विधवांसाठी मोठी आर्थिक मदत ठरेल. अनेकदा असे दिसून आले आहे की पतीच्या मृत्यूनंतर महिलांना उत्पन्नाचा कोणताही स्रोत उरत नाही. अशा परिस्थितीत त्या फक्त पेन्शनवर अवलंबून असतात. 2000 रुपयांची रक्कम त्यांच्यासाठी औषधे, रेशन आणि मुलांचे शिक्षण यासारख्या आवश्यक खर्चांसाठी उपयुक्त ठरेल. सरकारच्या या उपक्रमामुळे महिलांचे राहणीमान सुधारेल आणि त्या स्वाभिमानाने समाजात त्यांची भूमिका बजावू शकतील. योजनेचे मुख्य फायदे. विधवा पेन्शन योजनेअंतर्गत महिलांना दुप्पट पेन्शन मिळाल्याने अनेक फायदे मिळतील. पहिला फायदा म्हणजे त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्याची संधी मिळेल. याशिवाय वाढीव पेन्शनमुळे त्यांना त्यांच्या मुलांचे शिक्षण आणि आरोग्याची काळजी घेता येईल. यामुळे समाजात त्यांचा दर्जा सुधारेल आणि त्यांना सन्माननीय जीवन जगण्याची संधी मिळेल. ही योजना महिलांसाठी संरक्षणात्मक कवच म्हणून काम करेल, जेणेकरून त्या भविष्यातील आव्हानांना आत्मविश्वासाने तोंड देऊ शकतील. अर्ज प्रक्रिया आणि पात्रता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना सरकारने ठरवून दिलेली अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. पात्रतेनुसार विधवा महिलांचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावे आणि त्यांना इतर कोणत्याही सरकारी पेन्शनचा लाभ नसावा. अर्ज ऑनलाईन पोर्टलद्वारे किंवा संबंधित विभागाच्या कार्यालयात जाऊन भरता येईल. ओळखपत्र, पतीचे मृत्यूपत्र आणि बँक खात्याची माहिती यासारखी आवश्यक कागदपत्रे सादर करणे आवश्यक असेल. या योजनेचा लाभ प्रत्येक पात्र महिलेला घेता यावा यासाठी संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि सोपी ठेवण्यात आली आहे. धन्यवाद.